मला हेही सांगताना समाधान आहे की आपल्या सरकारने चिरागनगरमध्ये मागच्या काळातच हा निर्णय केला होता की आपण जिथे त्यांचं घर होतं तिथे त्यांचं स्मारक करू. अनेक अडचणी होत्या, आता जवळजवळ सगळ्या अडचणी संपुष्टात, आराखडाही तयार झालेला आहे आणि लवकरच आम्ही त्याच्यामध्ये शिंदे साहेब आहेत, आम्ही आहोत, आम्ही सगळे पुढाकार घेऊन आणि लवकरात लवकर हे अतिशय सुंदर स्मारक त्या ठिकाणी झालं पाहिजे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न. आराखडे देखील आता तयार झाले आहे आणि वाटेगावलाही त्यांचं जे काही त्या ठिकाणी स्मारक तयार करायचं आहे, शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही 25 कोटी रुपये त्यालाही मंजूर केले होते. त्याच्यामध्येही आता काही लोकांचं मत असं आहे की जी जागा आपण पाहिलेली आहे त्याच्यापेक्षा शहराच्या आतली जागा आपल्याला घेता येईल का, असा एक विचार समोर आलाय. लवकरच त्या संदर्भात अंतिम निर्णय घेऊन हेही काम आम्ही सुरू करू आणि कमीत कमी वेळामध्ये हेही काम त्या ठिकाणी पूर्ण करू. पण खऱ्या अर्थानं वाटेगाव सारख्या सांगली जिल्ह्यातल्या छोट्याशा गावातनं काहीही नसलेला एक बालक हा मुंबईमध्ये येतो आणि जगाच्या पाठीवर आपलं नाव लौकिक मोठं करतो आणि मराठीचं नाव लौकिक मोठं करतो. हे खरोखर विलक्षण अशा प्रकारचं कार्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलंय आणि म्हणूनच मी आपल्याला विश्वास देतो की त्यांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न हा सातत्याने या ठिकाणी आपलं सरकार करेल. आणि विशेषतः या निमित्ताने अर्थातच आपण सगळे लोक या ठिकाणी आहात, मला चळवळीतले अनेक चेहरे समोरही दिसतात आहेत आणि मागेही दिसत आहेत, त्यामुळे आपल्याला पुन्हा आश्वस्त करतो, आपली अबकडची मागणी अंतिम टप्प्यात आलेली आहे. लवकर लवकरात लवकर, नुसतं लवकर नाही, लवकरात लवकर आता त्याही संदर्भातली घोषणा जी आहे ती आम्ही या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आमच्या या साहित्य खंडाचं प्रकाशन करण्याकरता ज्या ज्या टीमने या ठिकाणी मेहनत केली त्यांचं अभिनंदन करतो, आमच्या खात्याचं या ठिकाणी अभिनंदन करतो.